नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. डॉक्टर सुजय विखे विरुद्ध आमदार अरुण काका जगताप अशी लढाई आता दक्षिण लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. या लढाईत कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण राज्याचेच नव्हे तर देशाचेही लक्ष लागले आहे. या राजकीय घडामोडींवर लोकमतचे निवासी संपादक सुधीर लंके यांचा लाईव्ह रविवार आपण पाहूया.
Ahmednagar च्या राजकारणामुळे राज्याच्याच राजकारणामध्ये एक पेच तयार झाल्याचा दिसतो. म्हणजे जी काँग्रेस आघाडी समोर आली होती की जी भाजप आणि मोदींना रोखू पाहत होती, त्या आघाडीतच नगरच्या जागेवरनं भांडणं सुरू झाले. खरं तर नगरची जागा ही राष्ट्रवादीच्या कोट्यात आहे आणि राधाकृष्ण विखे यांचे चिरंजीव सुजय विखे हे 2 वर्षे या मतदारसंघात तयारी करत आहेत. त्यांनी स्वतः जाहीर केलं होतं की मी या मतदारसंघातून उमेदवारी करणार आहे आणि राष्ट्रवादी ही जागा काँग्रेसला सोडेल अशी अपेक्षा त्यांनी ठेवली होती. मात्र ती जागा राष्ट्रवादीने सोडली नाही, म्हणजे राष्ट्रवादी आपल्या जागेवरती ठाम राहिली आणि सुजय विखे देखील आपल्या हट्टापासून मागं सरकले नाहीत. ते म्हटले की राष्ट्रवादी मला जागा सोडत नाही तर मी दुसऱ्या पक्षात जाईल आणि उमेदवारी घेईल. तशी कृती त्यांनी केली आणि ते भाजपचा झेंडा त्यांनी खांद्यावरती घेऊन भाजपच्या उमेदवारीसाठी ते प्रयत्न करतायत. याच्यातनं एक संदेश थेटपणे गेला आहे की हे प्रस्थापित नेते मंडळी जी आहेत ती कुठल्याही परिस्थितीमध्ये सत्तेसाठी आणि निवडणुकीच्या राजकारणासाठी थांबायला तयार नाही. म्हणजे पक्षनिष्ठापेक्षा आज सत्ता महत्त्वाची आहे, हा एक संदेश याच्यातनं या सुजय विखेंच्या निर्णयातनं गेलेला आहे. दुसरी गोष्ट की राष्ट्रवादीचा उमेदवार अद्याप ठरलेला नाही, त्यामुळे राष्ट्रवादी कुणाला उमेदवारी देईल हे देखील नक्की नाही. एका अर्थाने राष्ट्रवादीचं सुद्धा हे अपयश आहे की त्यांच्याच कोट्यात हा मतदारसंघ असताना अगदी निवडणूक एक महिन्यावर येऊन ठेपली असताना सुद्धा राष्ट्रवादीचा उमेदवार निश्चित होत नाही आणि राष्ट्रवादीने त्या पद्धतीने राष्ट्रवादी पक्ष म्हणून त्या पद्धतीने बांधणी करत नाही. हे एक पक्षीय जी चौकट आहे त्या पक्षीय चौकटीमध्ये ही बाब सुद्धा चुकीचीच आहे की अशा पद्धतीने राष्ट्रवादी शेवटपर्यंत उमेदवार जाहीर न करणं हे सुद्धा संकेतात बसत नाही. दुसरी गोष्ट अशी की भाजपने सुजय विखेंना प्रवेश दिला आहे आणि उमेदवारी अद्याप जाहीर नसली तरी तसे संकेत आहेत की सुजय विखेंनाच उमेदवारी मिळेल. याच्यातनं भाजपमध्ये नाराजी तयार झाली की जे भाजपचे निष्ठावान लोक आहेत, जे अनेक वर्षापासून भाजपचं काम करतायत आणि ज्यांना असं वाटत होतं की आपला उमेदवारीसाठी विचार होईल, असे लोक एका झटक्यामध्ये आता बाजूला केले जातील आणि म्हणजे सुजय विखेंना जर उमेदवारी दिली गेली तर त्यातनं सुद्धा एक चुकीचा संदेश गेला की पक्षात ऐनवेळी आल्यानंतर तुम्हाला उमेदवारी दिली जाते. त्यामुळे एकूणच सगळं राजकारण याच्यातून ढवळून निघलं. राजकारणाच्या नैतिक मूल्यांचा देखील याच्यामध्ये प्रश्न आहे आणि राजकीय पक्ष जे सांगतील, प्रस्थापित नेते जे ठरवतील असेच उमेदवार इथून पुढे होतील आणि सर्वसामान्य माणसाचा कार्यकर्ता त्याच्यामध्ये विचार होणार नाही, असा एक दुसऱ्या बाजूचा संदेश याच्यामध्ये गेलेला आहे. आणि दोन्ही काँग्रेस एक दिलाने जे लढू बघत होते त्यांच्यामध्ये एक कटुता निर्माण झाली. आता राष्ट्रवादी शरद पवार आणि राधाकृष्ण विखे यांच्यामध्ये कटुता निर्माण झालेली आहे. राधाकृष्ण विखेंनी थेटपणे सांगितले की मी नगर जिल्ह्यात आघाडीचा प्रचार करणार नाहीत आणि पवारांनी देखील सांगितले की आम्ही बाळासाहेब विखेंना पराभूत केल्याचा इतिहास आहे. म्हणजे आघाडी म्हणून हे दोन पक्ष एकत्र होते आणि ते पक्षच एकमेकाच्या विरोधात बोलताना दिसत आहे. ही कटुता या मतदारसंघातनं निर्माण झाली.
सुजय विखे जर भाजपचे उमेदवार राहिले तर सुजय विखेंच्या बाजूने ज्या काही जमेच्या बाजू आहेत त्याच्यामध्ये एक त्यांचं स्वतःचं एक नेटवर्क आहे. विखे कुठल्याही पक्षात जरी असले तरी इतर पक्षात त्यांची माणसं असतात, प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांचं नेटवर्क असतं, ते नेटवर्क त्यांचं आहे, ते नेटवर्क ते वापरतील, ही त्यांच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. त्यांना भाजपची काही मतं मिळतील ही सुद्धा त्यांच्या दृष्टीने जमेची बाजू झाली. म्हणजे विखेंची ताकद आणि भाजपची ताकद एकवटल्यामुळे विखेंची ताकद त्याच्यात दिसेल. पण दुसरी गोष्ट अशी आहे की भाजपमध्ये जी नाराजी आहे त्या नाराजीचा सामना विखेंना करावा लागेल. जैन समाजाने आज नगरमध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की दिलीप गांधींना जर उमेदवारी दिली नाही तर आम्ही काही वेगळ्या पर्यायाचा विचार करू. त्याच्यामुळे गांधींची नाराजी सुद्धा सुजय विखेंना कितपत फटका देईल हे सुद्धा बघावे लागेल. या सुजय विखेंच्या दृष्टीने ह्या जमेच्या आणि काही कमीपणाच्या बाजू आहेत. अरुण जगताप जर राष्ट्रवादीचे उमेदवार असले तर अरुण जगतापांच्या दृष्टीने जमेची बाजू एक आहे की राष्ट्रवादीचे दोन आमदार या मतदारसंघात आहे, म्हणजे नगर शहर आणि श्रीगोंदा. ती ताकद अरुण जगतापांच्या पाठीशी उभी राहील. संग्राम जगतापांचं यांचं जे स्वतःचं जे नेटवर्क आहे ते नेटवर्क अरुण जगतापांना फायदेशीर ठरेल आणि शरद पवार स्वतः या मतदारसंघात लक्ष घालणार असल्यामुळे ती सुद्धा राष्ट्रवादीच्या दृष्टीने जमेची बाजू ठरेल. राधाकृष्ण विखेंचे जे विरोधक आहे बाळासाहेब थोरात हे थेटपणे या मतदारसंघात येतील आणि राष्ट्रवादीला ताकद देतील, त्यामुळे ती एक राष्ट्रवादीच्या दृष्टीने जमेची बाजू राहील. मात्र मध्यंतरी जे काही केडगाव हत्याकांड झालं होतं त्या केडगाव हत्याकांडामध्ये संग्राम जगतापांवर आरोप होता. SP ऑफिसवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये संग्राम जगताप, अरुण जगताप यांच्यावरती आरोप होता. हे आरोप या निवडणुकीमध्ये पुन्हा त्या आरोपांची जर चर्चा झाली तर ती जगतापांच्या दृष्टीने उनी बाजू ठरू शकते. अशा संमिश्र चित्र या मतदारसंघामध्ये दिसतंय. पण एक मात्र खरं आहे की Ahmednagar मतदारसंघातील लढत ही आता रंगतदार होईल. सुजय विखे भाजपमध्ये आलेले आहेत आणि अरुण जगताप हे राष्ट्रवादीचे उमेदवार राहू शकतात. या दोन्ही बाजूने ही लढत रंगतदार होईल आणि कोण हा सामना जिंकेल हे सामना सांगणं याचं भविष्य म्हणजे हे भविष्य आज वर्तवणं अवघड झालेलं आहे. बहुजन वंचित आघाडीची सुद्धा अनेक दिवसापासून बांधणी सुरू आहे. त्यांनी देखील तालुक्यावर मेळावे घेतलेले आहेत. प्रकाश आंबेडकरांनी येऊन काही बैठका घेतलेल्या आहेत. वंचित आघाडीचा उमेदवार कोण ठरेल याच्यावरती चित्र अवलंबून राहील. पण एक नगर दक्षिणेमध्ये एक मतदार समीकरण दिसलं की इथे OBC factor जो आहे, म्हणजे इथला वंजारी समाज असेल, धनगर समाज असेल, इथला माळी समाज असेल, हे सेना भाजपच्या पाठीशी बऱ्याच अंशी राहिलेले आहेत. आणि इथले जे काही वंचित बहुजन आघाडीचा जो घटक आहे तो ते या OBC जाती प्रामुख्याने आहेत. आणि मराठा समाजातील जो काही वंचित वर्ग आहे ज्यांना आजपर्यंत सत्तेपर्यंत पोहोचता आलं नाही असा वर्ग किंवा सकल मराठा समाजाच्या आंदोलनामुळे आरक्षणाच्या प्रश्नावरती काही नाराज असलेले लोक किंवा भटक्या विमुक्त समाज यांच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने प्रचार म्हणजे बांधणी मोठ्या प्रमाणावरती केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीने बांधणी जरूर केली पण निवडणुकीच्या राजकारणामध्ये शेवटी कोण निवडणुकीचे तंत्र मोठ्या प्रमाणावरती वापरतं, कोण मतदारांपर्यंत पोहोचतं, त्याच्यावरती जय पराजय हा ठरतो. त्या दृष्टीने वंचित बहुजन आघाडी उमेदवारी कोणाला देईल, नाव कोणाचं समोर येईल आणि त्यांची बांधणी कशा पद्धतीने राहील हे ठरेल. मात्र वंचित बहुजन आघाडीची ही बहुतांश मतं ही सेक्युलर मतं असणार आहे, त्यामुळे त्याचा फायदा थोडासा बीजेपीच्या दृष्टीने होऊ शकतो. त्याचा फटका हा राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जास्त बसेल असं दिसतं.